आता शेवटचा टप्पा, आपल्याला काय करायचं आहे? सर्टिफिकेट माझे व्हॉट्सअपला शेअर केलो मी सेल्फला, तर आता काय करायचं आहे? सगळ्यात शेवटची स्टेज म्हणजे हे सर्टिफिकेट जे आहेत ना, याला एक कव्हरिंग बनवायचं आहे लेटर आणि त्याला प्रमाणपत्राचे छायांकित प्रती जोडायचे आहेत. त्याच्यावर स्वाक्षरी करायचे, त्याला क्रमांक, प्रमाणपत्र क्रमांक 1, प्रमाणपत्र क्रमांक 2 असं सिरियल करायचं 1 ते 5. त्याच्यावरचे कोर्स वेगवेगळे आहेत का हे चेक करायचं आहे. एकाच कोर्सचे 5 द्यायचे नाही आहेत. आणि त्याच्यात पूर्ण तुमचं नाव व्यवस्थित आलेलं आहे का चेक करायचं आहे. 5 कोर्स वेगळे वेगळे पाहिजेत, एकाच नावाचे नाहीत पाहिजे. त्याला सिरियल क्रमांक द्यायचा कोपऱ्यामध्ये लाल अक्षरात अगर पेन आपल्याला प्रमाणपत्र क्रमांक 1, प्रमाणपत्र क्रमांक 2 असं 5पर्यंत करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याला स्टेपल करायचं आहे. कलर काढा, ब्लॅक अँड व्हाईट काढा. शेअर केल्यानंतर झेरॉक्सवाले काढून देतात प्रिंट, आणि कलर ब्लॅक अँड व्हाईटच काही नाही. आणि त्याला एक कव्हरिंग तयार करा, वरती तारीख टाका, प्रती करा, तुमचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुमची कोणती असेल ते किंवा कार्यालय कोणतं असेल ते, विषय लिहा. I got Karmayogi Bharat, I got Karmayogi Bharat mission अंतर्गत असलेले 5 कोणतेही इसेन्शियल कोर्सेस मी पूर्ण केलेले आहेत व त्याचे प्रमाणपत्र मी कार्यालयात सादर करत आहे किंवा प्रमाणपत्र मला मिळालेले आहेत किंवा सर्टिफिकेट मी मिळवलेले आहेत, असं तुम्ही त्यात I got कर्मयोगी भारतच्या प्रशिक्षणाबाबत असं बी लिहू शकता शॉर्टमध्ये. आणि महोदय लिहायचं, कॉमा, वरील विषय विनंतीपूर्वक अर्ज करतो किंवा उपरोक्त विषय विनंती अर्ज करते किंवा करतो. मी अमुक अमुक या ठिकाणी अमुक अमुक या पदावरती तुमचं पूर्ण नाव, तुमचं कार्यालयाचं नाव, पद तुमचं, आणि त्या ठिकाणी खाली म्हणायचं आहे की मी आपण दिलेल्या सूचनेप्रमाणे संदर्भ एक संदर्भ टाकायचा वरती सूचनेप्रमाणे कार्यालयात आपापल्या HODचं जे काय असेल ते पत्र आलेलं कोर्स पूर्ण करण्यासाठी I got कर्मयोगीचा, ते त्या संदर्भ टाकायचं <coughs> विषयाच्या खाली, तुम्हाला क्लरिकलला माहिती असेल. आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे, मी कोर्स पूर्ण केलेला आहे यशस्वीरित्या, 5 कोर्स मी इसेन्शियल कोणतेही 5 कोर्स पूर्ण केलेले आहेत यशस्वीरित्या आणि मला 5 सर्टिफिकेट प्रमाणपत्र यशस्वीरित्या प्राप्त झालेले आहेत किंवा मी मिळवलेले आहेत, I got कर्मयोगी मिशनचे मिळवलेले आहेत. आणि ते मी आपल्या माहितीस्तव पुढील योग्य त्या कारवाईस्तव या पत्रासोबत नोंद घेण्यासाठी किंवा आपल्या कार्यालयाला कळवण्यासाठी मी ह्यासोबत काय करत आहे, संलग्न करून किंवा जोडून किंवा हे करत आहे, सबमिट करत आहे किंवा सादर करत आहे, कृपया स्वीकृत व्हावेत. आणि खाली आपलं खाली सोबत म्हणायचं 5 प्रती छायांकित झालेल्या मिळालेल्या प्रमाणपत्राच्या म्हणायचं I got Karmayogi Bharat. आणि त्याच्या खाली आपला विश्वासू म्हणायचं आहे, तुमचं नाव, पद असेल, कार्यालयाचं नाव असेल आणि त्याच्या खाली माहितीस्तव सविनय सादर म्हणायचं आहे. आणि पत्र पोच ते पत्र जे आहे ते इन्व्हर्टला आपल्या कार्यालय, आपले जे कार्यालय आपण जिथं कार्यरत आहोत ना तिथल्या क्लर्कला आस्थापनेच्या किंवा इन्व्हर्टला द्यायचं आहे. आणि शाळेवर एकत्र देऊन किंवा तुम्ही बल्कमध्ये पण करू शकता आणि ते आपल्याला सबमिट करायचं आहे आणि त्याची पोच घ्यायची आहे. एवढी प्रोसेस झाल्यानंतर तुमचं I got Karmayogi Bharat mission, I got Karmayogi Bharat mission या ॲप्लिकेशनमधलं तुमचं वर्क कंप्लीट होतो.